Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील पिंपरखेड जवळ रात्री 3 वाजण्याच्या सुमारास 4 गावठी पिस्तूल व 20 जिवंत काडतुसं विनापरवाना घेऊन येताना मध्य प्रदेश येथील तरुणावर भडगाव पोलिसांनी मध्यरात्री कारवाई करत 1,70,000 रुपयांच्या मुद्देमालासह आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक 8 रोजी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास भडगाव ते एरंडोल रोडवर पिंपरखेड गावाच्या अलीकडेच आरोपी सुनील बिलदार बारेल, वय 35, राहणार उमरटी, तालुका बारला, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश हा 4 गावठी बनावटीचे पिस्तूल, 20 जिवंत काडतुसं, यामध्ये 25,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्तूल, कट्टा, 30 लोखंडी मॅगझिन असलेली, समोर गोल बॅरल व मुठीच्या दोन्ही बाजूस काळ्या रंगाची प्लेट, 25,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्तूल, 30 लोखंडी मॅगझिन असलेली, समोर गोल बॅरल व मुठीच्या दोन्ही बाजूस काळ्या रंगाची प्लेट, 25,000 रुपये किमतीची एक गावठी बनावटीचे पिस्तूल, कट्टा, 30 लोखंडी मॅगझिन असलेली, समोर गोल बॅरल व मुठीच्या दोन्ही बाजूस लाल रंगाची प्लेट, त्यावर गोलाकार स्टारची नक्षी असलेली 25,000 रुपये किमतीची एक गावठी बनावटीचे पिस्तूल, 30 लोखंडी मॅगझिन असलेली, समोर गोल बॅरल व मुठीच्या दोन्ही बाजूस लाल रंगाची प्लेट, तीवर गोलाकार स्टारची नक्षी असलेली 20,000 रुपये किमतीची गावठी बनावटीचे पिस्तूलचे 20 जिवंत काडतूस, 50,000 रुपये किमतीची बजाज प्लॅटिना कंपनीची मो सा क्रमांक MP 46 ZB 4762 जू वा 300 रुपये किंमत, हिरवट रंगाची बंग, तीवर इंग्रजीत बॅग गियर असे लिहिलेले, जुवा किंमत क्रमांक एकूण 1,70,300 रुपये विनापरवाना कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून भडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 10/2025 शस्त्र अधिनियम 1959 कलम 3-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.